नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेला आलेले प्रश्न बघत आहोत. त्यामध्ये आज आपण आधुनिक भारताच्या इतिहासामधील 1857चा जो टॉपिक आहे त्याच्यावर जे काही चार प्रश्न आले आहेत त्यापैकी एक प्रश्न आपण आज बघणार आहोत. बघा, प्रश्न काय आहे? 1857च्या उठावास स्वातंत्र्ययुद्ध असे कोणी संबोधले? प्रश्न विचारण्यात आलेला आहे राज्यसेवा पूर्व 2012ला. तर उत्तर काय आहे? 1857च्या उठावास स्वातंत्र्ययुद्ध असं कोणी संबोधलं? तर विदा सावरकर यांनी. ठीक आहे. तर बघा, विविध विचारवंतांची 1857च्या उठावाबद्दल मते काय काय आहे ते बघू. तर स्वातंत्र्ययुद्ध मानणारे विचारवंत, त्यानंतर शिपायांचे बंड मानणारे विचारवंत आणि 1857च्या उठावावर प्रकाशित ग्रंथ. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओत जितकं होईल तितकं आपण बघू. तर आज आपण बघूया स्वातंत्र्ययुद्ध मानणारे विचारवंत. यामध्ये जे काही 6 जण दिलेले आहेत. तर बघा, स्वातंत्र्ययुद्ध मानणारे विचारवंत, तर याच्यात हटके जे वेगळे आहेत ते लक्षात ठेवायचे. तर याच्यात जे फॉरेनचे लोक आहेत त्यांनी, भारतातील जे काही विचारवंत आहेत त्यांनी म्हटलेले आहेत कोणी, ते आपल्याला माहितीच आहे की स्वातंत्र्य युद्ध मानणारे विचारवंत म्हणजे माहिती आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ठीक आहे, आपण असं म्हणू शकतो की भारतीय व्यक्तींनीच असं म्हटलं की स्वातंत्र्य युद्ध मानणारे विचारवंत. पर असे कोणते ब्रिटिश अधिकारी होते किंवा ब्रिटिश व्यक्ती होते की ज्यांनी 1857च्या उठावाला स्वातंत्र्ययुद्ध अशी उपमा दिली. ठीक आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवायचे वेगळे. ठीक आहे, तर बघा आपण सगळेच बघू. स्वातंत्र्ययुद्ध मानणारे विचारवंत स्वातंत्र्यवीर सावरकर, त्याच्यानंतर अशोक मेहता, नंतर संतोष कुमार रे, कर्नल मालसन फ्रान्समध्ये 1857च्या उठावाचे. ठीक आहे, हे पुढे वाचू. आणि पंडित नेहरू. बघा, भारतीय लोक लक्षात ठेवा कोणते कोणते. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, नंतर अशोक मेहता, त्यानंतर संतोष कुमार रे आणि पंडित नेहरू, हे चार लक्षात राहतील. आणि दोन बघा, कर्नल मालसन एक लक्षात ठेवा. त्यांनी काय म्हटलं आहे, हिंदी समाजातील इंग्रजांविरोधात द्वेष भावना ही वैयक्तिक नसून राष्ट्रीय स्वरूपाची होती. हिंदी समाजातील इंग्रजांविरुद्ध द्वेषभावना ही वैयक्तिक नसून राष्ट्रीय स्वरूपाची होती. आणि फ्रान्समध्ये 1857च्या उठावाचे God judgement upon English rule in India असे वर्णन केले. ठीक आहे, हे दोन वेगळे लक्षात ठेवा. आणि विदा सावरकर यांनी हिंदी लोकांनी आपल्या धार्मिक व राजकीय स्वातंत्र्यासाठी केलेले क्रांतियुद्ध. त्यानंतर अशोक मेहतांचं बघा, 1857चे बंड हे शिपायांच्या बंडाहून अधिक होते. संतोष कुमार रे, 1857चा उठाव म्हणजे केवळ शिपायांचे बंड नव्हते तर प्रजेचा उठाव होता. आणि पंडित नेहरू यांनी काय म्हटलं, 1857चा उठाव हा राष्ट्रीय स्वरूपाचा होता. धन्यवाद.